Seven standard saptrang पाठ क्रमांक तेरा moden pan vaknar nahi या पाठाखालील प्रश्न उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक, कोणत्या आदेशामुळे लाल्या दुखावला गेला? उत्तर, लाल्या एक प्रामाणिक पोलीस इन्स्पेक्टर होता. एकदा लाल्याने काही गुन्हेगारांना मुद्देमालासकट पकडले होते. पण संध्याकाळी कचेरीत गेल्यावर त्यांना सोडून देण्यात आले व मुद्देमाल नाहीसा झाला आणि लाल्याला सक्त ताकीद देण्यात आली की गुन्ह्याचा तपास थांबवावा असा आदेश मिळाला म्हणून लाल्या दुखावला गेला. दोन, लाल्या लाच घ्यायला का तयार झाला? उत्तर, लाल्या मोडेन पण वाकणार नाही या तत्वावर वागणारा होता. यापूर्वी त्याने एका खटल्यात प्रामाणिक राहून झुंज दिली होती, पण मातीतच कीड माजली होती. या पाण्यातच निखारा पोचला आहे. मूठभर माती भाजून धरतीची कीड मरत नाही. त्यामुळे मी चांगले काम करत असताना मला अपमानास्पद वागवले जाते. माझ्यावरच गुन्हेगारी वृत्ती ठेवण्याचा आरोप येतो. आपण या जगात एकटे पडलो आहोत असा विचार करून लाल्याचे मन दुःखी होते आणि तो लाच घ्यायला तयार होतो. चंद्रलेखा आपल्याला लाच घेण्यास विरोध का करते? चंद्रलेखा ही लाल्याला लाच घेऊ नये असा प्रयत्न का करते? उत्तर, चंद्रलेखा ही लाल्याची पत्नी. तिचे आपल्या नवऱ्यावर प्रेम होते. तो लाच घेत नाही म्हणून तिला नवऱ्याचा अभिमान वाटत होता. पण या वाईट जगात चांगल्या माणसाचा टिकाव लागत नाही. त्याचे मतपरिवर्तन होते. तो लाच घ्यायला तयार होतो. आपल्या नवऱ्याने वाईट कृत्य करू नये असे चंद्रलेखाला वाटते, म्हणून ती लाल्याला लाच घेण्यापासून परावृत्त करते. चार, चंद्रलेखा लाल्याला कोणत्या शब्दांची आठवण देते? लाल्या लाच घ्यायला तयार झाला या गोष्टीचे चंद्रलेखाला खूप आश्चर्य वाटले. कोणत्या गोष्टीमुळे तो लाच घ्यायला तयार झाला याचा ती विचार करू लागते. काही झाले तरी तिला लाल्याने लाच घेऊ नये असे वाटते, म्हणून चंद्रलेखा लाल्याला समजावते व त्याने म्हटलेल्या या कधी काळी शब्दांची त्याला परत आठवण करून देते की मोडेन पण वाकणार नाही.
लाल्या शेवटी कोणत्या शब्दांनी निर्णय घेतो? कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी लाल्या लाच घ्यायला तयार होतो. ही खरी परिस्थिती लक्षात आल्यावर चंद्रलेखा लाल्याला भ्रष्टाचाराविरुद्ध लढ्यात मी आणि मुलगा पाठीशी आहे असे सांगते. त्यामुळे लाल्याला पुन्हा बळ प्राप्त होते. शेवटी आपल्या आयुष्याचे काहीही झाले तरी चालेल, पण मी मोडेन पण वाकणार नाही, तो असा निर्णय घेतो. चूक की बरोबर ते लिहा. चंद्रलेखा लाल्याला लाच घ्यायला सांगते. चूक. भ्रष्टाचार करणे योग्य आहे. चूक. लहान तोंडी मोठा घास घेऊ नये. बरोबर. धन्यवाद.